पूर्ण गल्ली जागी झाली पाहिजे. नितीन मिसळ तयार झालेली आहे. टेस्ट अशी बनवली आहे की जशी मिसळ संपत येईल तसं तुम्हाला तोंडाला तिखटपणा जाणवत जाणार.
हो. अच्छा.
तर सुरुवातीला तिखट नाही लागणार. आता जर तुम्हाला स्मेल यायला चालू होणार त्या एक 5 मिनिटात या स्मेलनी अखंड ही गल्ली जागी झाली पाहिजे. खास करून नितीन मिसळ हा ब्रँडच एक करायचा आहे मला की लोकांना कोल्हापूरमध्ये आल्यानंतर की कुठं जायचं आहे मिसळ खायला तर नितीन मिसळजवळ जायचं आहे. पाव म्हणजे सर हा साईड पाव म्हणतात याला.
अच्छा.
हे कोल्हापूरमध्ये हे जे बहुत क्रेज आहे जी एकदम की हा एक साईडनी पूर्ण भाजलेला असतो, जसं की आपलं बटर टोस्ट हा मिसळबरोबर किंवा वड्याबरोबर हा खाणारा वर्ग हा वेगळाच आहे आणि ह्याच्याबरोबर जी टेस्ट आहे ही तुम्ही पण एकदा करून बघा.
हां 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 हां.
कोल्हापूरचा माणूस हा कुठेही जाऊ दे, पण खाण्याच्या बाबतीत जर का तुम्ही वेगळं काही दिलं त्याला, चुकीचं दिलं तर हा तोंडावर बोलून दाखवणारा माणूस आहे.
प्रवासामध्ये आडी अडचणी काय आल्या?
अडचणी भरपूर आल्या. लोकांचा प्रतिसाद म्हणजे फक्त आपलं जे ग्राहक आहे हेच आपलं देव. आज कोल्हापूरमध्ये कुठेही गेला तर 70, 80, 90 रुपये, 100 रुपये मिसळ आहे, पण आपण लोकांना 40 रुपयेमध्ये मिसळ देतो. हे कशासाठी? फक्त लोकांपर्यंत आपल्याला पोचायचं आहे, लोकांना कोल्हापूरच्या मिसळची चव काय आहे हे दाखवायचं आहे.
नमस्कार, गुड मॉर्निंग.
Good morning. विठ्ठलाची मूर्ती आहे, विविध ही आपली मिसळ.
बनणार का?
यामध्ये फक्त पाणी असतं, यामध्ये आपण मसाला सर्व करणार आता मसाला तयार करायचा.
आता मिसळचा रस्सा बनणार ना इथं?
हा मिसळचा मसाला तयार करायचा.
का मसाला? मिसळचा मसाला तयार होतोय.
हे आलं तेल, कांदा कांदा
आता काय ना, कांदा कांदा आधी शिजवून ठेवलेला आहे.
म्हणा जरा लवकर ये म्हणा.
हे काय फिल्टर पण होय?
हा, मिसळसाठी आपल्याला लागणारा रस्सा करायला पाणी
डायरेक्ट फिल्टर वापरता.
ॲक्वा
मिसळ बनवायची म्हणजे असं काय पण नाही करायचा, सगळं ब्रँड आणि स्टँडर्ड.
स्टँडर्ड वापर. पिण्यासाठी सुद्धा पाणी आपण चावीचं वापरतो इथं नगरपालिकेचं,
हा ना,
बोरचं पाणी वापरत नाही. लोक म्हणतात मिसळ एवढी चांगली जाते आणि बोरचं पाणी पिलं तर तोंडाची चव जाते.
बरोबर.
आपण देणाऱ्या क्वालिटीवर सगळं आहे.
आपलं नाव काय?
माझं नाव संग्राम भगवान गोरुले,
आणि मॅडम आपल्या जीवन संगिनी ना,
जीवन संगिनी.
हे सुरुवात कशी झाली दादा आपल्या मिसळची, नितीन मिसळची?
लहानपणापासूनच मला यामध्ये आवड होती जेवण वगैरे बनवण्याची. माझा स्वतःचा पहिला रिक्षाचा व्यवसाय होता.
अच्छा
रिक्षा व्यवसाय करत असताना मी इथं आपल्या या आता जिथं नाश्ता स्टॉल आहे आपला, याच्यासमोर रिक्षाचा स्टॉप होता.
अच्छा.
तर माझ्या एक डोक्यात असं आलं की लोकांना खायला इथं काय मिळत नाही, तर आपण लोकांनाच काहीतरी चांगलं खायला करून देऊ, या हिशोबाने मी या व्यवसायात उतरलो. मग अजूनपर्यंत पण मी व्यवसाय म्हणजे व्यवसायच करायचा आहे असं विषय नाही आहे की लोकांना माझ्याकडून ज्या अपेक्षा आहेत खाण्याच्या बाबतीत त्या 100% पूर्ण झाल्या पाहिजे, हे माझं ध्येय आहे. आज कोल्हापूरमध्ये कुठेही गेला तर 70, 80, 90 रुपये, 100 रुपये मिसळ आहे, पण आपण लोकांना 40 रुपयेमध्ये मिसळ देतो. हे कशासाठी? फक्त लोकांपर्यंत आपल्याला पोचायचं आहे, लोकांना कोल्हापूरच्या मिसळची चव काय आहे हे दाखवायचं आहे. खास करून नितीन मिसळ हा ब्रँडच एक करायचा आहे मला, की लोकांना कोल्हापूरमध्ये आल्यानंतर की कुठं जायचं आहे मिसळ खायला तर नितीन मिसळजवळ जायचं आहे. मॅडमचा आपल्याला भरपूर सहकार्य असते यामध्ये. पहिल्यांदा मसाले वगैरे घरी त्याच बनवतात, पूर्ण मसाल्यांचं त्यांच्याकडे असते सगळं. वेट करणे, मसाले सगळे निवडणे, ग्राइंडिंग करणे सगळं त्यांच्याकडे असतं. आपण रेडीमेड कोणताही मसाला वापरत नाही. दाखवीन मी तुम्हाला आता, आपण स्वतः ग्राइंडिंग केलेले मसाले तुम्हाला मी इथं दाखवेन. मॅडमनी उलट सपोर्ट केला. दुसरी गोष्ट माझ्या भावाने वगैरे मला सपोर्ट केला, करतोयस कर, त्या आवडीनुसार मी करत करत पुढं इथं आलो. आज लोकांना माझ्या मिसळ आवडते सगळ्यांना. माझ्याकडे येतात सकाळी लोक. अर्ली मॉर्निंग आपलं चालू होतं. सकाळी कोल्हापुरात 8 वाजता मिसळ म्हणजे बहुतेक माझ्यामते आपलीच सुरुवात असेल, कारण जवळजवळ शॉप सगळे 9 नंतर उघडतात. हां, भांडवलचा तर काय पूर्ण अंदाज नव्हता आपल्याला त्यावेळी. भांडवल घ्यायचं म्हटलं तर आपल्याला काय करायचं आहे हे पहिला सुचत नव्हतं. व्यवसाय करायचा आहे पण कोणत्या ह्याचा करायचा हे माझ्या पटकन लक्षात येईना. सुरुवात मी इथं वडापाव चालू केला. सकाळी 8 वाजता मी इथं चालू केल्यानंतर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत थांबावं लागलं, पण माझं काय एवढं विक्री होत नव्हती. नंतर वड्यावरती जोर बसवून मी 100 वडे रोज खपवत होतो, नाही असं नाही, 100 वडे खपवत होतो. नंतर असं माझ्या डोक्यात क्लिक झालं की कोल्हापूरमध्ये मिसळ हा पदार्थ कोल्हापूरचा, जसं कोल्हापूरची कुस्ती प्रसिद्ध आहे तशी कोल्हापूरची मिसळ प्रसिद्ध आहे, तर आपण ही मिसळची चव आपल्या पद्धतीनं द्यायची लोकांना. सुरुवात करताना सर मी 10 रुपयेमध्ये मिसळ दिलेली आहे.
10 रुपये.
आज आपल्याला इथं या व्यवसायात 10 वर्ष झाली, पूर्ण झाले 10 वर्ष. सुरुवात मी 10 रुपयाला मिसळ केली. माझ्याकडे खायला येणारी लोक हे कमीत कमी 70-80 हजार, 90 हजार, 1-1 लाख रुपये पगार घेणारी लोक, त्यांनी मला म्हणले की तुम्ही दर वाढवा, त्याशिवाय आम्ही खायला येणार नाही. तर असं का साहेब? तर आम्हाला 80-80 हजार पगार आहेत आणि लोक चर्चा करतात तुम्ही 10 रुपयाची मिसळ खायला जाता म्हणून.
हो.
तर लोकांनी मला स्वतः गायडन्स केलं की तुम्ही रेट वाढवा, तुमची क्वालिटी चांगली आहे. मी 10चे 15, 15चे 20, आज आपली मिसळ 40 रुपयेपर्यंत पोहोचली. आज माझ्याकडे पुन्हा मुंबई, इंदापूर इकडून येणारे, कोल्हापूरला येणारे कस्टमर महालक्ष्मीचे दर्शन घेतल्यानंतर, महालक्ष्मी मंदिरपासून आपलं अंतर फक्त 4 किलोमीटर आहे, पण पुन्हा मुंबईवरून सुद्धा लोक आले, महालक्ष्मीचं दर्शन घेतलं तर मिसळ खायला आपल्या इकडे येतात.
इकडं. अच्छा, पासून किती अंतर जरा सांगा स्टेशन.
रेल्वे स्टेशनपासून अर्धा किलोमीटर सुद्धा नाही आणि स्टँडपासून 1 किलोमीटर. चालत आला तर माणूस 10 मिनिटात पोहोचतो. आणि कोणत्याही रिक्षावाल्याला जरी विचारलं स्टँडवरती सायबा हॉटेल समोर नितीन मिसळ, माहीत नाही असं कोणीही नसणार. सुरुवातच आपली एकदम ह्याच्यातून झालेली आहे. रिक्षावाल्यांपासून पूर्ण सपोर्ट आपल्याला, की आपली चर्चा ही रिक्षावाल्यांच्यामुळेच झाली. स्वतः मी रिक्षा व्यावसायिक आहे. यात आपला कांदा भाजून झाला आहे. हे माझं वाटण आहे. आलं, लसूण, कोथिंबीर, धने, जिरे, बाकी यामध्ये कोणताही मसाला नाही. धने, जिरे, आलं, लसूण, कोथिंबीर हे घरचं.
हे आपल्या घरचंच ना? तर हे ऍड करायचं याच्यात.
हां, हा मसाला यामध्ये ॲड करून त्याला सुंदर असं भाजून घ्यायचं. मसाला पण एवढा मिक्सरमध्ये ग्राइंडिंग झाला पाहिजे बारीक की खाताना लोकांना तो लागला नाही पाहिजे. आज माझं कस्टमर माझ्याजवळ मिसळ संपली खाऊन तरीसुद्धा आपली पातळ भाजी जी आहे ती पातळ भाजी प्लेटमध्ये घेऊन जसा तांबडा रस्सा पांढरा रस्सा कोल्हापूरचा फेमस आहे तसा आपला हा मिसळचा नुसता रस्सा फेमस आहे, तसे पिऊन टाकतात लोक.
हो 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 हो. अच्छा
पण लोकांना आपण कधी म्हणत नाही की तुम्ही म्हणजे त्याचे पैसे द्यावे लागतील म्हणून तुम्हाला.
अच्छा अच्छा अच्छा.
जोपर्यंत त्याचं मन भरत नाही तोपर्यंत मी वाढायचं थांबत नाही.
आता हे आपला मसाला वगैरे चांगल्यापैकी परतून झालाय, फ्राय झालाय. आता याच्यानंतरची प्रोसेस काय राहणार आहे?
याच्यानंतर आपला जो आपण ग्राइंडिंग केलेला जो मसाला आहे घरी, यामध्ये कुठलाही आपण रेडीमेड मसाला नाही आहे.
हो,
हा मसाला पाहू शकता तुम्ही.
जे काय आहे सगळं डोळ्यासमोर उघडं आहे,
हो, डोळ्यासमोर मी माझ्यासमोर कस्टमर उभारलेले असतात, कस्टमर समोरच मी हे सगळे प्रकार बनवत असतो,
म्हणजे असं छुपा काहीच ठेवत.
छुपं काही नाही. आणि आज कोल्हापूर लाईव्हमध्ये पण दिसेल सगळ्यांना की आपण काय मिक्स करतोय काय नाही. पहिल्या दिवशी मिसळ बनवल्यानंतर माझ्याकडे अवेलेबल सर 50 प्लेट होत्या, 50 प्लेट. तर 50 प्लेट संपल्या, मला कॉन्फिडन्स वाढला की आज आपण पहिल्यांदा मिसळ बनवली, 50 प्लेट संपल्या आणि लोकांनी कोणी नाराज झाले नाही, सगळ्यांना आवडली आपली नितीन मिसळ. तर ह्या आपल्याला वाढवलं पाहिजे पुढं. तर मी एक आठवड्यामध्ये 150 प्लेट्सवर गेलो सर, पण 10 रुपयेप्रमाणे.
हो हो हो.
रोजची मेहनत माझी एवढी होती की मला दुपारी जाताना तेवढी मला भांडी वगैरे सर्व करायला लागायची, एकटाच होतो मी. नंतर माझी मिसेस आली, मिसेसला कॉन्फिडन्स वाढल्यानंतर मिसेसला शिकवलं. माझी मिसेससुद्धा मी नसलो तरी मिसळ असेच बनवते सेम, कारण सर्व मसाल्याचं तिला माहिती आहे, मिसळ बनवायचं माहिती आहे.
50 आणि एका आठवड्यात.
पहिल्या दिवशी 50, एका आठवड्यात मी 150 पार केला. आणि 150 पार केल्यानंतर माझा कॉन्फिडन्स वाढला. कॉन्फिडन्स वाढल्यानंतर मी एकसारखी मिसळवरतीच जोर झाला. फक्त दुसरं काहीच बनवत नव्हतो मी, फक्त मिसळ बनवत होतो. पण लोकांच्या आग्रहास्तव मी कांदा भजी चालू केली. कांदा भजीची पण अशी आपली टेस्ट अशी आहे, मागच्या वेळी तुम्ही बघितली टेस्ट, कांदा भजीला सुद्धा रिस्पॉन्स चांगला आहे माझा. नंतर लोकांनी ह्या पातळ भाजीला वडा शोभेल, दुसरीकडून लोक वडा घेऊन येऊ लागले, इथं आमटीबरोबर खाऊ लागले माझ्या पातळ भाजीबरोबर. ते म्हणले तुम्ही वडा करा, तुम्ही त्याच्यापेक्षा चांगला वडा बनवणार.
मग मी कटवडा चालू केला परत. मी स्वतः आता वडे सोडतो. सकाळी 8ला चालू होते, दुपारी 2-2:30 वाजेपर्यंत संपून जाते.
प्रवासामध्ये आडी अडचणी काय आल्या?
अडचणी भरपूर आल्या. लोकांचा प्रतिसाद म्हणजे फक्त आपलं जे ग्राहक आहे हेच आपलं देव. भांडवल उभा करताना अडचण आली. ती दृष्टिकोनातून माझे बंधू सचिन पाटील, माझे मामा निळकंठ जांभळे, त्यांनी मला पूर्ण सपोर्ट केला. त्यांनी आपल्याला सपोर्ट केल्यामुळं आपण इथंपर्यंत की तू हे बनव, हे असं बनव, ह्यामध्ये काय घालावं लागेल तुला, काय नाही, त्यांचा एक चांगला मला हे मिळाला, सपोर्ट मिळाला. उत्तम सेफ होते ते माझे मामा. आपला घरी गेलेली चटणी, कांदा लसूण एकदम ग्राइंडिंग बारीक, बाकीची चटणी बघितली.
कांदा.
8 वाजता. अजून वेळ 10-15 मिनिट.
प्रत्येक गोष्टीला तुम्ही ग्रेड देऊनच ते बनवतात.
हो, कोल्हापूरचा माणूस हा कुठेही जाऊ दे, पण खाण्याच्या बाबतीत जर का तुम्ही वेगळं काही दिलं त्याला, चुकीचं दिलं, तर हा तोंडावर बोलून दाखवणारा माणूस आहे.
हो.
बाकीचे लोक पैसे मोजतील जातील, पण कोल्हापूरचा माणूस किती स्टँडर्ड हॉटेलला जाऊन दे, पण जेवण जर का खराब वगैरे दिलं तर त्याला तोंडावर बोलणार, असा कोल्हापूरचा माणूस आहे. त्यामुळे मिसळ बनवताना आजपर्यंत 10 वर्षात की मला एकही माणूस म्हणलेला नाही की तुमची मिसळमध्ये असा प्रॉब्लेम झाला आहे म्हणून. म्हणजे आपल्याकडून जे काही देता येते त्याच्यापेक्षा किती पट चांगलं देता येईल याचा प्रयत्न अजूनही चालू आहे आणि हा प्रयत्न कंटिन्यू राहील.
शिक्षण किती झालंय हो?
शिक्षण सर माझं 12वी झालेलं आहे, मॅडमचं पण 12वी झालेलं आहे.
आणि मॅडमचं?
हा आपण आज सगळा मसाला भाजून घेतला आहे. नवीन असं म्हणजे माझं म्हणणं आहे की लोकांना जे खायला मिळायला पाहिजे ते सुंदरच मिळालं पाहिजे.
हा.
आज माझ्याकडे ब्रेडवाले येतात, ब्रेडवाल्यांना सुद्धा तुम्ही मला फ्रेश ब्रेड रोजच्या रोज देत जा. मला कस्टमरकडून मी पैसे घेतोय, ब्रेड जर का फ्रेश नाही दिले तर तुम्ही माझ्याकडून पैसे कमी घेणार नाही, पण लोकांच्याकडून मी पैसे घेणार, तर मला फ्रेशच द्या. आता येईल आपल्यासमोरच ब्रेडवाला सुद्धा.
अच्छा
आता जर तुम्हाला स्मेल यायला चालू होणार त्या एक 5 मिनिटात, या स्मेलनी अखंड ही गल्ली जागी झाली पाहिजे, पूर्ण गल्ली जागी झाली पाहिजे. ही नितीन मिसळ तयार झालेली आहे. हा आपला प्रॉपरली मसाला आता भाजून झालाय पूर्ण. हा मसाला आता या पाण्यामध्ये सोडतोय.
अच्छा, हा रेडी झालाय.
हा रेडी झाला मसाला, या पाण्यामध्ये सोडतोय आपण.
ठीक,
हा आपला तयार केलेला मसाला डायरेक्ट पाण्यामध्ये.
डायरेक्ट असं टाकून देणार. हे पूर्ण येणार याच्यात संग्राम?
हो हो हो, पूर्ण आहे.
हा जो आमचा मिसळीचा जो कट आहे आम्ही वेगळा काढत नाही.
हो. अच्छा.
इतर ठिकाणी हा तुम्हाला कट देताना वेगळा दिला जातो, आम्ही कट वेगळा देत नाही. जोपर्यंत पातळ भाजी शिजत, पूर्ण मसाला शिजून त्याच्यावरती कट येत नाही तोपर्यंत हे नाही. त्याला एक वेगळी टेस्ट आहे.
ते कट जे वेगळं काढताना ते तेच असतं का? फास्ट प्रोसेस करून घ्यायची, वरचं कट बाजूला काढून आणि मग चालू होतं.
त्यामध्ये फक्त काश्मीरी बुक्का टाकला गरम तेलामध्ये की तो एक प्रकारचा कट झाला, रेडी टू यूज थोडक्यात.
हां हां हां, बरोबर. ते आपल्या इकडं नाही.
नाही, ते फक्त पूर्ण तेलच असतं. हा आपला मसाला यामध्ये गेला. हे सगळं भांडं धुवून घेतो याला.
ते पूर्ण फुल होत आहे का इथपर्यंत?
हो, ही काश्मीरी मिरची आपली पावडर.
हे सगळ्यात शेवटी
हो, सगळ्यात शेवटी ही पाण्यामध्ये.
झाले 5च मिनिटं.
या सर,
याला पण उकळी करून घ्यायचा.
उकळी नाही, गॅस बंद आहे. यामधलं बॉईल झालेलं पाणी यामध्ये टाकलेलं आहे.
अच्छा, याच्यात आपण मटकी वगैरे काही टाकत नाही.
मटकी वगैरे त्यात टाकत नाही आपण. मटकी आणि बटाटा हे सेपरेट असतं, त्याची स्मॅश करून भाजी बनवलेली असते.
म्हणजे आमच्या इकडं सहसा म्हणजे मिसळ म्हणजे मटकी आता म्हणजे डोक्यात येतं का मिसळ म्हटल्यानंतर मटकी येणार.
मटकी
कोल्हापूरमध्ये तसं होत नाही, बटाटा मटकी सगळे वेगळे.
कोल्हापूरमध्ये नाही, बटाटा मटकी वेगळी, त्याच्यानंतर ही पातळ भाजी. आणि कोल्हापूरमध्ये फरसाण नसतो, शेव चिवडा, फक्त शेव चिवडा, पापडी, त्यामध्ये गाठी, फरसाण हे काही येणार नाही.
अच्छा, शेव
ही आपली रोजची मिसळची क्वांटिटी आहे,
ही डेली अशीच असते.
डेली एवढी मिसळ असते. आता आपल्या पातळ भाजीचा कलर दिसेल तुम्हाला कसा आहे.
कलर यायला स्टार्ट झाला, कलर यायला सुरुवात झाली.
हो, 2 मिनिटात त्याला आता उकळी येईल.
अच्छा, अजून एक मी बघितलं तर तुमच्या इकडं स्वच्छता टापटीपणा खूप असतो.
टापटीपणा हा हवाच, टापटीपणा पाहिजे.
स्वच्छता असली तरच कस्टमर हे होतं ना. पहिला आल्यानंतर मग हा कस्टमर बघतोय की काय आहे. स्वच्छता असली तर गिऱ्हाईक स्वतः म्हणते तुमच्याकडे पूर्ण स्वच्छता आहे मॅडम, स्वच्छता.
ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ज्यासाठी गांधीजींनी सत्याग्रह केला, हे जाता येता यामध्ये
सगळ्या शिजली. हा
मिसळची आमटी झाल्यानंतर आम्ही त्याची चव बघत नाही, म्हणजे त्याच्यात मीठ कमी असेल काही कधीच नाही. आज
त्या हाताचा जो अंदाज आहे हा खूप महत्त्वाचा.
हा
झालंय की उकळी आली की झालं. ते तयार आहे बाकी सगळं. गरम जात
कांदा मी स्वतः ह्याच्यावर चिरायचो, पण कस्टमर एवढं जास्त होते सकाळी गर्दी की कांदा चिरायला वेळ मिळत नाही तेवढा आपल्याला.
हा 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 हा.
त्यामुळे येताना मी घरी हे असा कांदा स्लाइस बारीक करून हे आपलं
मशीनचा वापर करा,
मशीनचं घेतले वापर करायला.
फटाफट होऊन जातं ना.
हां, आपलं रोजचं टायमिंग झालेलं आहे बरोबर मिसळ तयार व्हायचं. 8 वाजून 10 मिनटं म्हणजे मिसळ आपली तयार होते रोज. कस्टमर माझा आधीच येऊन उभा राहते, त्यांच्यासमोरच सगळं बनवायचं चालू असते आपलं. फोन लाव की त्याला जरा.
किती कस्टमर तर परत गेले, हा, किती कस्टमर परत गेले विचारून विचारून.
लावलं की आला. हा होय गेली.
या सर.
मिसळ करायला रेडी झाली का?
हां, रेडी झाली.
हा, उकळी फुटली तिला. हा, इकडे काय काय बनवून आणलंय तुम्ही?
ते दाखव त्यांना.
ही मटकी बटाटा
मटकी बटाटा, इकडं दही, हा आपला चिवडा काढायचा.
हा
भर किती चिवडा त्यात, त्यात भर किती.
हो.
चिवडा, शेव चिवडा.
नाही का? ताई, आपली पहिली मिसळ प्लेट लागते ना?
हो, ही प्लेट आहे दुसरी, त्याच्यामध्ये भाजी येणार, बटाटा मिक्स.
तर एक मिसळ पार्सल.
हो, देत दादा. हा आहे.
आधी बटाटा, नंतर चिवडा, शेव चिवडा.
शेव चिवडा.
प्लेट खाली काढायला पाहिजे. हे कसं झाले सगळं?
कस्टमरला माहीत असतं आहे ना संग्राम भाऊ, का इतक्या वेळेत गेलं तर मिसळ तिथं मिळणार.
मिळणार. दुपारी 12, 12:15 वाजले की कस्टमरचे फोन यायला चालू होतात, मिसळ शिल्लक आहे का?
अच्छा, लोकांना ते पण माहिती आहे का 12 वाजले म्हणजे इकडं
मिसळ
मिसळ संपते. ठीक आहे, कांदा घे तिकडे तुला, घे तिकडे तुला, घे तिकडे.
सगळंच घेऊ?
कोथिंबीर.
हां, कांदा आणि
दीदी ये इकडे तू, तिथं कर, ह्यात कर.
ही लावायची तर ब्रेडची प्लेट लावायची.
ठीक आहे, ते
हो, देणार.
चाकू घे पार्सल.
हां, मिसळ 40 रुपये पार्सल पण.
पार्सलचे एक्स्ट्रा पैसे घेत नाही ना संग्राम भाऊ?
नाही नाही.
नाही घेत.
नाही ना?
कोल्हापूरमध्ये सर्वजण घेतात पार्सलचे एक्स्ट्रा पैसे, पण आम्ही सुरुवातीपासूनच एक्स्ट्राचे पैसे काही घेत नाही.
हां, आपल्याकडे घेत नाही. हां
ग्राहक कस्टमर आपल्याला जरी म्हणलं आम्हाला एक्स्ट्रा पातळ भाजी द्या, तरी पण आम्ही देणार त्यांना, चार्ज नाही करत.
हां, अच्छा, एक्स्ट्रा चार्ज करत नाही. अच्छा, आता हे सरांना असं वाटलं पार्सलचे पैसे तुम्हाला असं वाटलं एक्स्ट्रा आहे ना?
नाही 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 नाही, डायरेक्ट नाही सर. मॅडम, आम्ही लई दिवसापासून येतोय.
हां,
एक नंबर मिसळ असते.
अच्छा, हा झाला पेटी पाव.
पेटी पाव.
ठीक. अच्छा, एक मला एक आता नवीन असं समजलं का साईड पाव हा काय प्रकार आहे, थोडं ते सांगा ना साईड पाव.
साईड पाव म्हणजे सर, हा साईड पाव म्हणतात याला.
अच्छा,
हे कोल्हापूरमध्ये हे जे बहुत क्रेज आहे जी एकदम, की हा एक साईडनी पूर्ण भाजलेला असतो, जसं की आपलं बटर टोस्ट.
हां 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 हां
हा मिसळबरोबर किंवा वड्याबरोबर हा खाणारा वर्ग हा वेगळाच आहे आणि ह्याच्याबरोबर जी टेस्ट आहे ही तुम्ही पण एकदा करून बघा, वेगळा होईल.
हां, हो, म्हणजे हा एक वेगळाच क्रेज आहे, वेगळा क्रेज आहे ना कोल्हापूरचा.
90% लोक साईड पाव द्या म्हणून.
अच्छा, आणि मिसळ तयार झाली आणि क्राऊड लागलाय डायरेक्ट.
मिसळ तयार झालेली आहे.
हो,
2 मिनटं दादा, देतो पार्सल तुम्हाला.
कांदा, लिंबू आणि ब्रेड.
ते ठेवून येतो तो.
एकत कट नको आहे.
कट नको, दही असू दे ना,
ला अजिबात कर देऊ नका.
बाप कट नको.
कसका बघता नाही ना जो टिप्याला जायचं नाही तर जवळ गावात
पावला
झालो.
डबा कुठं आहे?
डबा चिवडा भरा साईड
साईड.
कधी भरणार?
पाव पाहिजे.
हा द्या. मॅडम मिक्स केलंच ना हो?
थोडे ते साईडच पाव काय. ठीक आहे, मी करतो. तुम्ही प्लेट भरून द्या. बिगर कट हवे.
जरा जरा कट देतो दादा,
तुमचे एक पार्सल, तुमचे एक पार्सल.
थोडा थोडा कट देतो म्हणून.
याला याला बेकार करता आम्हाला
तुम्हाला बिगर कट, तुम्हाला कट चालतं.
याला चालत नाही. हा
खूप छान आहे इथली. मला एक 3-4 महिने झाले इथं खाऊन. मी असंच म्हणजे मोबाईलवर स्क्रोल करतानाच मला दिसली मिसळ, ते रिव्ह्यूज वगैरे बघितले. नाही, खूप छान असते मिसळ. आणि सकाळी आमच्या घरी नाश्ता वगैरे म्हणले की माझा तर मिसळ फिक्स असते. बाकीची वगैरे वेगळी खातात, पण मी इथंच येतो पहिला मिसळ घ्यायला, नंतर मग बाकीचे पार्सल. आणि चव वगैरे पण खूप छान आहे, फेवरेट आहे माझी.
दही असून दे ना तुम्हाला सगळ्यांना, फक्त एक बिगर कट.
हा दे.
त्यांची एक प्लेट लावायची आहे का? हे दही
दही सगळे म्हणजे सगळीकडे भेटतात का आपणच यूज करतो असं काय?
नाही, मिसळला ज्यांना पाहिजे त्यांना आपण दही देतो,
अच्छा.
ज्यांना नको आहे ते नको म्हणून सांगतात. मग दह्यामुळं टेस्टमध्ये थोडा फरक पडतो.
हम्म, हम्म, हम्म.
ज्यांना म्हणजे जास्त तिखट वाटते असेल तर कोल्हापूर आहे म्हणलं थोडीफार तिखट असणारच, पण मिसळ बनवली आपण अशी की सुरुवातीलाच जर का तिखट लागली तर लोक खाणार नाहीत.
हो. हो. बरोबर.
तो सिम वाला या तुम लोग का बहुत खाने है
मिसळची टेस्ट अशी बनवली
हम्म, हम्म.
सिम वाले का तुम लोग खाने
की जशी मिसळ संपत येईल तसं तुम्हाला तोंडाला तिखटपणा जाणवत जाणार, तर सुरुवातीला तिखट नाही लागणार.
हो. अच्छा. ठीक.
एक नंबर मिसळ आहे आणि कोल्हापूरची प्रसिद्ध मिसळ आहे. महावीर गार्डनच्या शेजारी मिसळ आहे.
कोल्हापूरकरांना असं का वाटतं की नितीनची मिसळच खावी सकाळी सकाळी?
सकाळ सकाळ त्यांच्याशिवाय आमचा दिवसच चालू होत नाही.
विडा लागला ते.